आणि खरंच आता तर पप्पांच्या डोळ्यात पाहण्याचीही माझी हिंमत नव्हती. हाय, मी स्नेहा आणि मी तुम्हाला सांगते आहे माझ्या लग्नाची गोष्ट. बघा ना, लग्न लागलं आणि लगेच मग घाई चालू झाली कन्यादानाची. लग्नाचा सर्व क्षण आनंदात साजरा जरी केला असला ना आईवडिलांनी, पण कन्यादानाच्या वेळेस त्यांच्या मनाची काय कालवाकालव चालू असते ते खरंच त्यांनाच माहीत. आणि इथे फोटोग्राफर पप्पांना स्माईल द्यायला सांगत होता. ओठ तर स्माईल करत होते, पण डोळे मात्र तुम्हाला सर्व सांगून जातील. खरंच सोपी नसतं तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या आपल्या लेकीला अगदी वेगळ्या वातावरणात किंवा वेगळ्या लोकांमध्ये पाठवणं. खरंच लेक म्हणजे घराचं चैतन्य असतं, तिचा आवाज म्हणजे घर जिवंत करतं आणि तीच लेक उद्यापासून आपल्याला दिसणार नाही या एका विचारानेच खरंच मायबापांची काय अवस्था होत असेल. आणि खरं सांगू का, मला फक्त माझ्या पप्पांची काळजी होती. माझी मम्मी खूप खंबीर आहे हे मला माहीत होतं आणि माझा भाऊ या दोघांनाही सांभाळून घेईल, स्वतःलाही सांभाळेल माहीत होतं, पण माझे पप्पा मात्र खूप हळवे माझ्या बाबतीत. आणि त्यामुळे माहीत नाही त्या दिवशी माझ्या मनात कसली भीती होती, तर मी प्रत्येकाला सांगत होती प्लीज आज माझ्या पप्पाकडे जास्तीचं लक्ष द्या. आणि आईला तर मी अगदी बजावलंच होतं की तू प्लीज आज रात्रभर झोपू नको, फक्त पप्पाजवळ बसून राहा.